मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी पाहणार आहोत. ह्या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे सहजरित्या घरबसल्या तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी ह्या तुमच्यासाठी दाखवण्यात येतात. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पारदर्शक व्यवहार हे करून दिले जातात. तसेच पूर्ण प्लॉटची ही सटीक माहिती या ठिकाणी पुरवली जाते. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, लांजा शहरात. आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर या ठिकाणी पाच गुंठ्यामध्ये एन ए प्लॉटमध्ये उपलब्ध झालं आहे. एक छोटी कोकणी वाडी तुम्ही याला म्हणू शकता. यामध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ इत्यादी प्रकारची फळझाडे आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर या ठिकाणी लांजा शहरापासून फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. प्रॉपर लांजा शहरात असणार आहे हे कोकणी घर. या ठिकाणी याला तीन बाजूला पक्क कंपाऊंड तर एका बाजूला तारेचं कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये पाण्यासाठी या ठिकाणी विहीरही उपलब्ध आहे. ही विहीर जी या प्लॉटला उपलब्ध आहे ती मित्रांनो, ही विहीर दोन घरांमध्ये या ठिकाणी कंबाईनमध्ये वापरतात. दोन मित्र आहेत ज्यांनी या ठिकाणी प्लॉट घेऊन ही घरं बांधली होती. त्यामुळे शेजारचे मालक आणि हे मालक, हे समोर तुम्ही घर पाहता, हे मालक आणि आपले प्लॉटचे मालक या ठिकाणी दोघांचीही विहिरीचा वापर करतात. विहिरीला मुबलक पाणी आहे. दोन हे मालक या ठिकाणी पूर्ण उन्हाळभर या ठिकाणी राहिले तरी पाण्याची काहीही कमतरता येत नाही. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला पाहिला तर तारेचं कंपाऊंड या ठिकाणी पाहायला मिळतं. तसेच बाजूने जे कंपाऊंड आहे ते पक्कं कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळतं. आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी नारळ, काजू, आंबा, चिकू, कोकम, पेरू इत्यादी प्रकारची फळझाडे तुम्हाला पाहायला मिळतात. मित्रांनो, हे आपल्या घरासमोर या ठिकाणी तुम्हाला भरपूर अशी पार्किंगची सुविधा मालकाने या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेली आहे. म्हणजेच तुमची फोर व्हीलर असेल तर हमखास तिथे तुम्ही पार्क करू शकता. तुम्ही पाहिला तर मोठमोठी अशी माडाची झाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. रोडला भरपूर असा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. पूर्ण वाडी वस्तीमध्ये आजचं आपलं हे कोकणी घर आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा सिटी फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लांजा ही बाजारपेठ पूर्ण तालुक्याची मोठी बाजारपेठ आहे. मुंबई गोवा हायवेला ही असणारी बाजारपेठ आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, यांच्या कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश मीडियम्स मोठी कॉलेज पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण आजूबाजूला तुम्ही पाहिला तर एन ए प्लॉटिंगचे सर्व प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतात. पूर्ण गाव वस्तीमध्ये, वाडी वस्तीमध्ये आणि मुख्य लांजा शहरामध्ये नगरपंचायत हद्दीमध्ये तुम्हाला आजचा आपला हा प्लॉट पाहायला मिळतोय. मित्रांनो, अतिशय सुंदर असा स्वच्छ असा परिसर आहे. तुम्हाला या ठिकाणी प्युअर स्वच्छ असा ऑक्सिजन मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे हमखास राहू शकता. रिटायरमेंट लाईफनंतरही तुम्ही या ठिकाणी राहू शकता. शांतता आहे, पूर्ण शांत वातावरण आहे. आणि मित्रांनो, आपल्या घराच्या पाठीमागे या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर पाठच्या साईडला एक पडवी या ठिकाणी ओपन पडवी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही चूळ मांडून या ठिकाणी चुलीवरचा जेवणाचाही आनंद उचलू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी हापूसची दोन तीन लागती झाडं आहेत, ज्याचे या ठिकाणी सुट्टीमध्ये मेमध्ये एप्रिलमध्ये या ठिकाणी तुम्हाला आंबे हे खायला नक्कीच मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी अठ्ठावीस लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच तुम्हाला जर शहराजवळ एक कोकणी घर पाहिजे असेल, एन ए प्लॉटमध्ये जर कोकणी घर पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी या ठिकाणी आमच्या konkanighar या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.